आज की कथा बहुत बढ़िया है. तीन कथा बताने वाला हूं मैं. उसमें पहले नंबर पे कथा है, जो छोटा सा बालक है ना, नन्हा सा बालक, जो बचपन में ही प्रभु को अपने करीब लेके आते हैं. भोले बाबा को प्रसन्न करने वाले हजारों भगत आपने देखे होंगे, लेकिन वो उम्र में बड़े हैं. एक ही ऐसा बालक है जिसने बचपन में, छोटी सी उम्र में भोले बाबा को प्रसन्न कर लिया और बाबा की कृपा उस पर बरस गई. उस बालक की कथा हमें सुनने. उस बालक का नाम है उपमन्यु. क्या नाम है? उपमन्यु. ही कथा ऐकताना कदाचित तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू सुद्धा येतील का? ही कथा गरिबीची आहे आणि मला माहिती आहे इथं गर्भ श्रीमंत कोणी नसावं. एखादा सोडला ना तर नव्याण्णव टक्के गरिबीतूनच वर आले आहेत, सर्वसामान्य परिस्थितीतून. काय गरिबी असते? शिवपुराणामध्ये उपमन्यूच्या कथेमध्ये गरिबी सांगितली गड्या. उपमन्यू, त्याच्या आईचा हा एकुलता एक असणारा मुलगा उपमन्यू आईच्या घरी वाढायला लागला. आई शेतात कामाला जायची, दुसरीकडे कामाला जायची. आईने ठरवलं, फार पूर्वी इथून दहा वीस वर्षापूर्वी विचार केला तर प्रत्येक स्त्री आपला एक मुलगा आपल्या भावाकडे ठेवत होती. मामाच्या घरी मुलं राहायची. तिने आपला मुलगा तिकडे पाठवला. का? गरिबी होती, दुःख होतं, मुलाला शिकू शकत नव्हती, मुलासाठी काही फार प्रयत्न करू शकत नव्हती. म्हणून मुलगा आजोळ पाठवला, तिच्या माहेराला पाठवला. तिच्या माहेराला अनेक दिवस तो मुलगा राहिला. राहिल्यानंतर घरी आला. घरी आल्यानंतर घरी आल्यानंतर तो मित्रांसोबत जाऊ लागला. जेव्हा मित्र दोघं बसून मिळून बसायचे बसायचे तेव्हा त्याचे मित्र म्हणायचे, उपमन्यू तुला माहिती आहे का? काय उपमन्यू, आम्ही दररोज दूध पितो, दूध पितो. हो, कसं असतं रे दूध? दूध तुला माहीत नाही? हे बघ, अशा पांढऱ्या रंगाचं दूध असतं, सफेद असतं, इतकं गोड असतं ना, असं वाटतंय आपण अमृत पितोय, इतकं गोड असतं. हा उपमन्यू मनामध्ये खचायचा. त्याला वाटायचं आपल्याला जर दूध मिळालं असतं तर किती बरं झालं असतं. तो घरी यायचा आणि आईला सांगायचा, आई, हे आई, आई आपल्याला दूध का नाही मिळत ग? आपल्याकडे दूध का नाहीये? कशासाठी आपल्याला दूध मिळत नाही? माझे सगळे मित्र दूध पितात ग, मला दूध का मिळत नाही? आई म्हणाली, राजा आपल्याला दूध न मिळायला कारण आपण गरीब आहोत. आई, गरिबी काय असते? खरं सांगू माय, जीवनातलं सगळ्यात मोठं दुःख कोणतं असेल तर गरिबीचं असतं. तुम्ही श्रीमंत वा, हजारो लोक तुमच्याशी नातं जोडण्यासाठी एका मिनिटात यायला सुरुवात होते. लांबचे लोक सुद्धा तुमचं जवळचं नातं दाखवतात. पण जेव्हा तुम्ही गरिबीत असतात ना, तुमचे जवळचे नाते सुद्धा तुमचं जवळचं नातं दाखवणार नाहीत, ते सुद्धा तुम्हाला लांब करतात, कारण त्यांना सुद्धा तुमची लाज वाटते. काय दुःख आहे हो गरिबीतलं?
समाजामध्ये फिरायची लाज असते. सक्का भाऊ सुद्धा गरीबा गरीब भावाला प्रेम दाखवत नाही, त्याच्याकडे जात येत नाही, त्याच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करतो. शेतामध्ये कष्ट करणं, घरी येऊन हजारो लोकांचे कर्ज असतात, कर्जामध्ये बुडलेला तो बाप, शेतकरी बाप, गलीमध्ये सगळेच जण, गावामध्ये सगळेच जण दीपावली करतात, पण या बापाकडे दीपावलीसाठी पैसे नसतात, काही करत नाही. गरिबी खूप वाईट असते. मला एक कथा तुम्हाला सांगून जाईल एका गरीब शेतकऱ्याची. तुम्ही ही सगळे कथा ऐकता ऐकणारच आहात, पण त्याच्यामुळे मला आठवली म्हणून सांगतो. एक शेतकरी होता, अतिशय गरिबीच्या परिस्थितीमध्ये त्याचं सगळं चाललं होतं. मुलाला शिकवण्यासाठी त्याची इच्छा होती, मुलं सुद्धा हुशार होते. कधी कधी नेमकं असं होतं, ज्याच्या घरामध्ये शिकवण्यासारखी परिस्थिती आहे तिकडे शिकणारे मुलं जन्माला येत नाही, आणि ज्याच्याकडे शिकवण्यासारखी परिस्थिती नाही त्याच्याकडे शिकणारे मुलं जन्माला येतात. एक मुलगा एक मुलगी, सुंदर असा परिवार. दररोज मुलगा जायचा, बाबा एम एस सी I टीचा क्लास लावलाय बाबा, बाबा मला टॅली करायची बाबा, कम्प्युटर कोर्स लावलाय बाबा, पण बाबा माझ्याकडे पैसे नाहीत ना बाबा, बाबा प्लीज मला पैसे द्या ना. बाप म्हणायचा, राजा दिले असते रे, पण दिवाळीला व्याजाचे पैसे काढलेत बाबा, ते अजून परत केले नाहीत रे. लावणी पेरणी करण्याला मी व्याजाचे पैसे काढले ते अजून दिले नाहीत रे. लोकांचे दिले नाहीत ना तर मला लोक देत नाहीत, माझ्याकडे पैसे नाहीत, मी देऊ कसा? तेवढ्यात मुलगी आली, बाबा बाबा माझं दहावी झाली आता, मला नीट करायची बाबा, मला सीईटी करायची बाबा, बाबा प्लीज मला पैसे द्या ना बाबा, मला पैसे पाहिजे. किती पाहिजे बेटा तुला? बाबा मला पहिली फी इन्स्टॉलमेंटमध्ये पाच हजार भरायची बाबा. मुलाला विचारलं तुला किती पाहिजे? बाबा मला बारा हजार रुपये पाहिजे बाबा, संपूर्ण क्लासची फी बाबा बारा हजार रुपये. दोघं भाऊ बहीण सतत बोलतायत सतत बोलतायत. बापाला कळलं या मुलांना पैसे दिल्याशिवाय पर्याय नाही, कारण जगातल्या प्रत्येक बापाला एकच वाटतं, मी ज्या स्थितीमध्ये जगलोय, मी ज्या गरिबीमध्ये जगलोय, त्या गरिबीमध्ये माझ्या मुलांनी जगू नये आणि जे हाल माझे होत आहेत ते माझ्या लेकरांचे होऊ नये. प्रत्येक बाप सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत हेच स्वप्न पाहतो, म्हणून राब राब राबत असतो. माय बाप बसला होता, बाप तासभर बसला. बापाने विचार केला, विकण्यासारखं काही नाही आपल्याकडे, जमीन गहाण आहे सावकाराकडे, विकता येणार नाही. बापाला आठवलं, माझ्या गोठ्यामध्ये दोन बैल आहेत, त्या बैलांना विक्री काढतो. ते बैल जर विकलेत ना, ते बैल जर विकलेत ना तर माझ्याकडे पैसे येतील आणि माझ्या मुलांना शिक्षणासाठी देईल. घरून निघाला निघाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, गोठ्यामध्ये गेला, बैलांकडे पाहिलं. इथं बसलेले शेतकरी असतील ना, त्यांना विचारा, पोटच्या मुलांपेक्षा जास्त जीव त्यांचा बैलांमध्ये असतो.
दोन ठिलारी जोडी होती. बैलांकडे पाहिलं, घरच्या गायीपासून झालेले गोरे होते, मोठे केले होते. त्यांच्या जवळ गेला आणि दोघांच्या गळ्यामध्ये हात टाकला आणि ढसा ढसा रडायला लागला. गड्या हो, तुम्ही मला माझ्या भावासारखी साथ दिली रे. गरिबीच्या परिस्थितीमध्ये माझ्या भावाने मला साथ दिली नाही, पण तुम्ही मला साथ दिली. तुम्हाला विकायची इच्छा होत नाहीये, पण जर तुम्हाला विकलं नाही तर माझ्या लेकरांचं शिक्षण कसं व्हायचं, म्हणून मला तुम्हाला विकावं लागेल. ढसा ढसा रडायला लागला. गोट्यातून बैल सोडले, विकायला गेला. विकायला गेला. दलाल किंमत बोलत होते, किंमत बैलाची बोलली जात होती, पण वेदना याला होत होत्या, कारण त्याला कळत होतं ही किंमत बैलांची नाही, माझ्या आबरूची किंमत आहे. एकदा का हे बैल गेले की माझी आबरूच गेली. बैल म्हणजे ही संपत्ती होती जुन्या लोकांकडे. डोळ्यातून अश्रू काढणारा तो बाप, बैल विकले गेले, बैलांचे दावे घेतले आणि घरच्या दिशेने यायला लागला. तीन वाजले, चार वाजले, दोन वाजता येणारा बाप चार वाजले म्हणून येत नाही, म्हणून मुलगा आणि मुलगी गावाच्या बाहेर गेले. गावाच्या दरवाजावर चढले आणि गावाच्या दरवाजावर चढून बाप अजून कसा येत नाही, बाप अजून कसा येत नाही याची वाट पाहू लागले. संध्याकाळी गाईचं गवारं येत होतं. गाईच्या गवाऱ्याच्या मागे धूळ उठत होता आणि त्या धुळातून पुसटची बापाची परी प्रतिमा दिसली. बाप समोर आला, मुलांना आनंद झाला. घरी आल्या आल्या पोरांनी काय खातात, तुम्ही जेवण केलं काही विचारलं नाही. विचारलं, बाबा विकले गेले का बैल, आमची फी भेटेल का बाबा? बापाने डोळ्यातून हाताचा रुमाल घेतला आणि डोळ्यांना लावला, अश्रू पुसले आणि खिशातून पैसे काढले. मुलीच्या हातात पैसे दिले, मुलाच्या हातात दिले, उरलेल्या पत्नीच्या हातात दिले. पत्नी म्हणू लागली का हो तुम्ही जेवत नाहीत का? नको, मला जेवायचं नाही, मला माझ्या बैलांच्या गोठ्यात झोपायचं आज. बाप तिथून निघाला, बैलांच्या गोठ्यात गेला. जेवला नाही तो, रात्रभर जेवला नाही. पोरही झोपी गेले, बापही झोपी गेला. सकाळी तीन वाजता मुलीला जाग आली. मुलीने विचार केला, माझा बाप जेवला नाहीये, माझा बाप जेवला नाही तर माझ्या बापाला झोप लागत नाही, मला जावं लागेल, माझा बाप काय करतोय. मुलीने भावाला उठवलं, दादा, हे दादा चलतोस का रे? दादा चल ना रे, आपला बाप काय करतोय बघ ना, आपले दादा काय करतायत. दोघं भाऊ बहीण निघाले, गोठ्यामध्ये गेले. मुलीने आवाज दिला, बाबा बाबा कुठे आहेत तुम्ही? बाबा उठा ना, बाबा कुठे आहेत? अंधार झाले होतं, खेडगाव, सकाळी लाईट गेलेली आणि बाप झोपतो त्या खाटीवर जवळ आली. बाप दिसत नव्हता, बाप दिसत नव्हता. इकडे तिकडे चावरी बावरी होऊन मुलगी पाहायला लागली, मुलगा पाहू लागला. पाहता पाहता मुलगी जरा पुढे सरकली, तिच्या डोक्याला काहीतरी लागलं, डोक्याला काहीतरी लागलं. मुलीच्या लक्षात आलं वर काहीतरी आहे. तर वर पाहिले तर बापाचे पाय होते. त्याच बैलांच्या दाव्याला दोराला सरी करून त्या बापाने फाशी घेतली होती. मुलीने एकच आवाज दिला, बाबा पाहता पाहता सगळं गाव जमा झालं, गावातली लोक जमा झाली, सर्वच जमा झाली आणि जमा होऊन हंबरडा फोडायला लागली. मुलगी धाय मोकळून रडू लागली, मुलगा धाय मोकळून रडू लागला, सगळं गाव जमा झालं. गड्या हो, त्याचा बैल नाही तर तर त्याची अब्रू गेली होती. आणि एक वेळ गरीब माणूस एक वेळ गरीब माणूस सर्व काही गेलं तरी जगू शकतो, पण आबरू गेल्यावर जगू शकत. गड्या हो, हा असा एक नाही, हजारो शेतकरी वर्षाला आत्महत्या करतात, हजारो शेतकरी. एक सांगू का, एक सांगू, आज सगळ्यात दुर्भिक्ष परिस्थितीमध्ये कोण असेल तर शेतकरी आहे. अरे दोन रुपयाचा पेन निर्माण करणारा माणूस तो पेनाची किंमत स्वतः ठरवतो. पायाचा बुटापासून तर डोक्याला केसाला लाईपर्यंत, कंगवापर्यंत, तेलपर्यंत सगळे किंमत ठरवायचा अधिकार प्रत्येकाला आहे. पण जो जमिनीतून धान्य पिकवतो त्याला त्याची किंमत ठरवता येत नाही. काय वाईट परिस्थिती आहे. तुम्ही सोनाराशी मैत्री करा, सोनं फुकट देणार नाही. तुम्ही चांबाराशी मैत्री करा, चप्पल फुकट मिळणार नाही. तुम्ही मोबाईल दुकानवाल्याशी मैत्री करा, मोबाईलचा रिचार्ज फुकट मिळणार नाही. अरे बाबा नो, तुम्ही कापड दुकानवाल्याशी मैत्री करा, कापड फुकट देणार नाही. तुम्ही कोणत्याही व्यापाऱ्याशी मैत्री करा, तो त्याची वस्तू फुकट देणार नाही. पण तुम्ही शेतकऱ्याची मैत्री करा, शेतकरी शेतातला भाजीपाला फुकट दिल्याशिवाय राहणार नाही. कारण जगातला सगळ्यात श्रीमंत जर कोण असेल तर शेतकरी आहे. काय कष्ट आहे तो. पोटच्या पोराला चार शेंगदाणे देत नाही आणि तो बाप मातीमध्ये शेंगदाणे टाकतो, मातीमध्ये मातीमध्ये. व्याज फेडून फेडून वेडा झाला रे. अंबानी अदानी कर्ज बुडवून पडाले, देश सोडून पडाले, आणि इथला शेतकरी पन्नास हजार रुपयासाठी फाशी घेतोय. इथला शेतकरी लाचार होतोय. मी तर सांगेल सगळ्या शेतकऱ्यांना, गड्याओ घाबरू नका, कर्ज आहे ना, भेटेल एक दिवशी. तुम्ही गेलात तर तुमचा परिवार उघडा होईल. मागच्या परिवाराला होणारे वेदना काय असतील ते जरा बघा. माझा सुद्धा एक काका असाच आत्महत्या करून गेलाय. वाईट असतो जीवनामध्ये. तो माणूस जेव्हा जातो ना, त्याच्या मागच्या परिवाराला ज्या वेदना होतात त्या वेदनांची किंमत कुठल्या पैशांनी होत नाही, सरकारच्या दीड लाख रुपयाने होत नाही. म्हणून स्वतःचा जीव प्रिय आहे. जीवाला जोपासा, जीवाला सांभाळा. जीव असला की आपण सगळं करू शकतो. म्हणून कधीतरी भाजीपाला घ्यायला जर व्यापाऱ्याकडे गेलेत ना तर भाव तोलमोल करा, पण जर शेतकऱ्याचा भाजीपाला असेल ना तोलमोल करू नका. पाणीपुरी खायला गेलेत, वीस रुपयाची पाणीपुरी असेल ना तर तो एक्स्ट्रा पाणीपुरी देत नाही, नाही देत तो, नाही देत. पण शेतकरी त्याचा माल असेल ना, वरून चार काड्या सहज टाकतो, चार वांगे सहज टाकतो, तो कमी करत नाही. तो दाता आहे, तो दाता आहे. जगातला सगळ्यात मोठा दाता शेतकरीच आहे गड्या. म्हणून कधीही त्याच्याकडून माल घेताना तोलमोल करू नका. तुम्ही आम्ही शेतकरीच आहोत.
तुमचं नगरदेवळा गाव म्हणजे व्यापाऱ्यांचं गाव आहे. तुमचं नगरदेवळा गाव म्हणजे बागायतदारांचं गाव आहे. गड्या हो, इथं भरपूर कष्ट करणारे लोक आहेत, मजूर लोक आहेत, व्यापारी लोक आहेत. मी पाहिलंय, मी पाहतोय आणि मी तर तेच सांगेल. मला माहिती आहे तुमच्यावर कृपा आहे निसर्गाची, तुमच्या पुण्याची कृपा आहे. मी मी ऐकलं नाही अजून कधी नगरदेवळामध्ये दुष्काळ पडला, कधी पाण्याची अडचण आली, काहीच नाही हो. भाग्यवान आहात गड्या हो तुम्ही. जरा नुसता घाट चढून बघा त्या लोकांना काय त्रास होतो. तुमच्यावर खरंच भोलेनाथाची कृपा आहे गड्या हो. हो. आणि मी भोलेनाथाला तेच सांगेल, हे भोलेनाथा, माझ्या नगरदेवळा आणि पंचक्रोशीवर कधीच दुष्काळ पडू देऊ नको, कधीच कुठलं दुःख येऊ देऊ नको, कधी कुठल्या माणसाला अपघाती मृत्यू येऊ देऊ नको, सगळ्यांना सुखी ठेव. सर्वत्र सुखिना संतु सर्वे संतु निरामया. हा आशीर्वाद वेदांचा आहे आणि तो तुम्हाला मी आज देणार आहे. दुःख इतकं वाईट आहे गरिबीचं. गरिबी आहे ना, लाजू नका. एक काम करा, नगरदेवळ्याच्या सर्व महिला मंडळ पुरुष मंडळाला एक मी एक विनंती करेल, घरात एक काम करा. तुम्ही गरीब आहात काही अडचण नाही, तुम्ही श्रीमंत आहात काही अडचण नाही, फक्त एक वाक्य मंत्र म्हणून घरात लिहा. लिहाल का तुम्ही? लिहाल? भिंतीवर लिहा, ये भी दिन जाएंगे. मराठीमध्ये हेही दिवस जातील. काय वाक्य? हेही दिवस. बक्कळ श्रीमंती आहे, बक्कळ पैसा आहे, कसलीच कमी नाही, भरपूर पैसा आहे, पैशांची अडचणच नाही, काही कमी नाही. तेव्हा वाक्य वाचा, मातून फायदा नाही, माजून फायदा नाही, कारण हेही दिवस जातील. खूप गरिबी आहे, एक वेळ खायला मिळत नाही, आपल्याला तुच्छतेच्या नजरेने पाहत आहेत, आपल्याशी बोलायला तयार नाहीत, आपण मागून आवाज दिला तर पुढे जात आहेत. तेव्हा खचू नका, घरी या आणि ते वाक्य वाचा, हेही दिवस जातील. तुमची गरिबी जाऊन श्रीमंती तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. जे लोक तुमच्याशी बोलत नव्हते ना, ते तुमच्याकडे बोलण्यासाठी तुमच्या पायऱ्या झिजवतील. पण तो दिवस येईपर्यंत खचू नका आणि जीवनाचा नाश करू नका. दिवस बदलतात, निसर्गाचा नियम आहे आई. दिवसानंतर रात्र येते आणि रात्रीनंतर दिवस येतो. काळ बदलतो, काळ बदलतो. काळ बदलण्याची वाट बघा, खचू नका, खचू नका. एक सांगू का, अलीकडे लोक क्रोधी झाली आहेत, क्रोधी. इतका संताप आहे, इतका संताप आहे लोकांचा. शास्त्र काय म्हणतं, पाव हो हमेशा नरम, पाव हो हमेशा गरम व सर हो हमेशा नरम. काय काय? पाव हो हमेशा गरम और सर हो हमेशा नरम. म्हणजे पाय असावे गरम आणि डोकं असावं थंड. उलट झालंय, पाय झाले थंड आणि डोकं झालं.
इतके गरम डोक्याचे झाले की काय सांगू तुम्हाला. क्रोध आहे लोकांना, क्रोध क्रोध इतका क्रोध काय सांगावं तुम्हाला, सहन नाही होत, अजिबात सहन होत नाही. हा आपले सहन होत नाही, अरे काय फायदा आहे, थोडी तरी सहनशक्ती ठेवा. प्रत्येक वेळेस प्रतिकार करायचा नसतो, प्रत्येक वेळेस नाही, प्रतिकार करायला पाहिजे, पण प्रत्येक वेळेस प्रतिकार करू नका. काही वेळेस सहन करणं शिका आणि काही वेळेस प्रतिकार करणं शिका. गड्या हो, सहन करणं ही सुद्धा एक मोठी शक्ती आहे. कारण सहनच्या पुढे आपण काय म्हणतो, सहन काय म्हणतो, सहन शक्ती. क्रोधाला शक्ती म्हटलं जात नाही. क्रोध करा पण योग्य वेळेस करा. तुम्हाला माहिती आहे का, एक वाक्य नेहमी सांगतो मी, योग्य वेळेस क्रोध केला होता जटायूने, योग्य वेळेस क्रोध केला होता. योग्य वेळेस क्रोध केल्यामुळे देव स्वतः त्याला शेवटच्या वेळेस पाणी देण्यासाठी आलेत. आणि योग्य वेळेस क्रोध केला नाही भीष्म पितामहाने, परिणाम असा झाला, शूद्र जातीत जन्माला आलेला जटायू त्याला भगवंताची मांडी मिळाली आणि उच्च कुळामध्ये जन्माला आलेले भीष्म पितामह यांना बाणांच्या शय्येवर झोपावं लागलं. त्यांनी जर त्यांनी जर द्रौपदीवर अत्याचार होताना जर क्रोध केला असता आणि एकच शब्द बोलले असते, दुर्योधना हे चुकीचं आहे, दुर्योधन थांबला असता आणि त्या काळी भीष्म पितामहांना सर्वोच्च पद प्राप्त झालं असतं. पण पितामहांना क्रोध करता आला नाही. क्रोध करा पण योग्य वेळेस करा, नको त्या वेळेस क्रोध करून काही फायदा नाही. जीवन शांत पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करा. उपमन्यूची आई घरी आल्यावर सांगितली, बाळा तुला दूध प्यायचंय? हो आई, मला दूध पाहिजे. पाहिजेलच का रे दूध? हो आई, दूध पाहिजे. काय केलं, शेजाऱ्यांबाईकडे गेली आणि ज्वारीचं पीठ आणलं. काय आणलं माय? ज्वारीचं पीठ. पिठामध्ये पाणी टाकलं. काय टाकलं? असं गोल फिरवलं आणि ते घेतलं आणि मुलाला सांगितलं, बाळ्या हे उपमन्यू, काय गाई, मी तुझ्यासाठी दूध आणलंय. काय आणलंय? दूध. बाळाला आनंद वाटला, माझ्यासाठी दूध आणलंय. त्याने दूध प्राशन केलं. त्याला तोपर्यंत दुधाची चव माहीत. असं अनेक दिवस चाललं. एके दिवशी त्या उपमन्यूने सुद्धा सांगितलं मित्रांना, ए राजाओ, मी सुद्धा दूध पितो बरं, आम्ही सुद्धा श्रीमंत आहेत, मग आमच्या घरी माझी आई सुद्धा मला रोज दूध देते ते प्यायला. हे म्हणले, वेडा झालास का, तुमच्याकडे गाय नाही, तुझ्या आई कोणाकडून दूध आणत नाही, तुला दूध कुठून मिळतं रे, काही सांगतो का? त्या काळामध्ये उपमन्यू म्हणले तुमच्याकडे दूध आहे, मला दूध प्यायला द्या. ते मित्राने दूध आणलं, उपमन्यूने दूध पिलं. दूध पिल्यानंतर उपमन्यूला कळालं आपली आई जे दूध देते आणि हे दूध आहे याच्यामध्ये फरक आहे. खरं दूध पिल्यावर कळलं की खऱ्या दुधाची चव काय आणि खोटं दूध कसं आहे. ते पाहून उपमन्यूला रागच आला आपल्या आईचा. घरी आला, आई हे आई, काय झालं उपमन्यू? खोटारडी आहेस तू, लबाड आहेस, माझ्याशी लबाड बोलली आई, खोटं बोललीस माझ्याशी. काय झालं राजा, काय झालं बोल ना. आई तू देत होतीस ते मला दूध नव्हतं, सांग काय होतं, सांग काय होतं. हो राजा दूध होतं. आई अजूनही खोटं बोलू नको बरं, तू खोटं बोलू नको, सांग काय होतं. राजा दूधच होतं ना रे ते. नाही आई सांग काय होतं. हो बाळा तू सांगतोय ते खरंय, ते दूध नव्हतं, ते पिठामध्ये पाणी टाकून तुला पाजलं होतं. आई आहे शेवटी ती. पिठामध्ये टाकून पाणी मले पाजत जाय, पिठामध्ये टाकून पाणी मले पाजत जाय, तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबारून वासराले चटती जवळ
तवा मले तिच्यामधी दिसली माझी माय, दिसली माझी माय,
हंबारून वासराले. हो कान्या काट्या वेचा याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. कान्या काट्या येता याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कोट्या हो काट्या कोट्या, काट्या कोट्या टोचत तिचे मनत नसे पाय, तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हो हंबरून
वासराले चटती जवळ जाय. तवा मले तिच्यामधी दिसली माझी माय, दिसली माझी माय, दिसली माझी माय.
एखाद्या आईला जेव्हा दूध नसतं ना, तेव्हा ती आई तिच्याकडनं विकत घेण्यासाठी तिच्याकडे दूध नसतं, पैसे नसतात की आपण बाहेरून दूध आणू. आणि तेव्हा ती आई काय करते, हो आया बाया सांगत व त्या जवा होतो ताना, दुष्काळात मायेचा माझा आटला वता पाना. हो पिठामंदी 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 टाकून पाणी मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिस
माझी माय, माझी माय,
दिसली हंबरून
वसराले चटती जवळ.
एक लक्षात ठेवा नगरदेवळेकर मंडळी, पोरांनो तुम्हाला सांगेल, तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला आई आहे, ती आई तुम्हाला जीव लावते. अशी काही लेकरं आहेत त्यांना आई नाही रे. येऊन बघा माझ्या आश्रमामध्ये, त्यांना आईचं प्रेम माहीत नाही, त्यांना बापाचं प्रेम माहीत नाही, त्यांना कोणाचंच प्रेम माहीत नाही. तुम्हाला मिळतंय ते प्रेम मोठं आहे. म्हणून एक काम करा, ओ म्हणून म्हणतो आनंदानं भरवी तुझी ओटी, हो पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. तुझ्या चरणी तुझ्या चरणी तुझ्या चरणी ठेवून माता धरव तुझे पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, हंबरून
वसराले चटती जवळ. मले दिसली माझी माय, माझी माय, दिसली माझी माय.
दिसती हो, ही माय आहे.